राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो.
मी मोठ्या बालवाडीत शिकवत आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. सव्वीस जानेवारी आपण आपल्या देशाच्या शूरवीरांना वंदन करतो. मला माझा देश खूप आवडतो. जय हिंद. भारत माता की वंदे. आज सव्वीस जानेवारी आहे आणि आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आहे उजनकर. मी आता तिसरी तुकडी अ मध्ये शिकते. आज मी तुम्हाला सव्वीस जानेवारी विषयी माहिती सांगणार आहे. आज सव्वीस जानेवारी आहे. आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे संविधान लिहिले. धन्यवाद.
नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सूर्याप्रमाणे तेज दिसणाऱ्या व्यासपीठ, चंद्र चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परिसर, चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ऐश्वर्या. सर्वप्रथम प्रज- तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिन म्हणून आपण हा दिवस मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा करीत आहोत. हा हा दिवस सर्व नागरिकांसाठी आनंदाचा, अभिमानाचा, उत्साहाचा आहे. जय हिंद, जय भारत.
करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. नमस्कार मित्रांनो, माझे नाव वेदांत हेमंत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला, पण भारताला खरे स्वातंत्र्य मिळाले सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक मसुदा समिती नेमली. या समितीने दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस सतत परिश्रम करून भारत देशाला एक संविधान प्रदान केले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान अंमलात आले आणि आपला भारत देश सार्वभौम, लोकशाही आणि प्रजासत्ताक देश बनला. आपल्या देशाची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांच्या हिताकरिता लोकांकरवी चालवलेले राज्य होय. म्हणूनच सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारत माता की जय. वंदे मातरम.
Today is twenty-sixth January. Republic Day is celebrated on January twenty-sixth. Every year in India, it marks the day in nineteen fifteen when India became a republic and adopted its own constitution. Brave soldiers and citizens receive award for the courage and services to the country. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
आभाळी आज सजला उत्सव तीन रंगांचा, आभाळी आज सजला. नतमस्तक करतो मी त्यांचे ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक करतो मी त्यांचे ज्यांनी भारत देश घडवला. आज सव्वीस जानेवारी. आज आपण सर्व प्रजासत्ताक दिन साजरी करत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स- भारताला संविधान लागू झाले. या दिवसापासून भारतात लोकशाही सुरू झाली.
लावला. समर्पित समर्पित भावनेने आणि अतिशय निष्ठेने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, अशा सर्वच ज्ञात अज्ञात आहुतींचं देखील आज त्यांना देखील आज अभिवादन आपण करण्याचा हा दिवस आहे. याचबरोबर आपल्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने सव्वीस जानेवारी दोन एकोणीसशे पन्नास रोजी आपलं प्रजासत्ताक म्हणजे प्रजेचे राज्य हे अस्तित्वात आलं आणि आज नाही म्हणता आपण आज शहात्तरवा वर्धापन शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करीत आहोत. या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या देशाने उत्तुंग अशा सर्वच क्षेत्रामध्ये भरारी घेतलेली आहे. शिक्षण असेल, रोजगार असेल, तंत्रज्ञान असेल, अवकाश असेल, महिला सशक्तीकरण असेल, या सर्वच क्षेत्रामध्ये अतिशय नेत्रदीप अशी प्रगती आपण करू शकलो. आणि याचं एकमेव कारण म्हणजे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांनी आणि आपल्या यांनी दिलेली ही अतिशय उत्कृष्ट अशी आपली संविधान राज्यघटना. या राज्यघटनेचा आपल्याला माहिती आहे की देशातील सामान्यातील सामान्य माणसाचा सर्वोत्तम पाचवी अर्थव्यवस्था होऊ घातली आहे, झालेली आहे. आणि यापुढे सुद्धा भारत एक विकसित राष्ट्र होण्याच्या मार्गावर आहे आणि त्या दिशेने आपण असतील, सर्वच क्षेत्रातील नागरिकांनी, मान्यवरांनी जे आपलं या देशाच्या विकासासाठी योगदान दिलेलं आहे, त्यांचं सुद्धा ऋण आपण या ठिकाणी आज.